नमस्कार, मी varsha, varsha fashionमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही बघू शकता मी हा जो गोणीचा कपडा घेतलेला आहे याचा साईज मी तुम्हाला स्क्रीनवर देतच आहे, 15 बाय 25 इंच आहे. गोणीचा कपडा आहे. तुमच्याकडे फॉर्म असेल तर तुम्ही तोही घेतला तरी चालेल. आणि खाली साडीचा कपडा घेतलेला आहे. ॲक्च्युली ही जुनी साडी आहे, यापासून मी अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या बॅगचा, जर तुम्ही तो बघितला नसेल तर त्याची पण लिंक मी तुम्हाला देते. तर बघा अशा पद्धतीने मी टीप मारून घेतलेली आहे, अस्तरला पण आणि गोणीला पण, आणि अशा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेतलेल्या आहे, जेणेकरून एक छान डिझाईन तयार होती. तर बघा त्यानंतर काय करणार आहोत आपण, मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याचं माप मोजून दाखवत आहे, स्क्रीनवर पण देत आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मी या साडीची लेस काढून घेतलेली आहे, काठ ॲक्च्युली, आणि ते आपण दोन्ही साईडने अशा पद्धतीने थोडेसे फोल्ड करून लावून घेणार आहोत. दोन्ही पण बाजूने थोडे थोडे अर्धा इंचाची फोल्ड करून लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे बेल्ट करण्यासाठी मी गोणीचाच कपडा 1 इंच बाय याचं तुम्हाला माप दिसतच असेल इथे 18 इंच. ओके, तर अशा पद्धतीने गोणीचा कपडा मी कट करून घेतलेला आहे आणि याला पण आपण ह्या साडीचे काठाचीच म्हणजे वापरणार आहोत कापड, आणि अशा पद्धतीने ते फोल्ड करून आपण हा बेल्ट पण stitching करून घेणार आहोत. तर चला मी अगोदर आता हे स्टिच, आता इथे तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडनी लेस लावून घेतलेली आहे आणि बेल्ट पण तयार करून घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे बेल्ट लावण्यासाठी. बघू शकता इथे तुम्ही मी 4 इंचावरती एक मार्क करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पण, तर बघा मी तुम्हाला टेपचं पण माप दाखवत आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ओके, आता त्यानंतर आपल्याला ह्या मार्किंगच्या पुढे अशा पद्धतीने हा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे आणि अगदी पाव इंचाचीच टीप यावरती मारायची आहे, म्हणजे अर्धा इंचाची नाही तर अगदी पाव इंचाचीच आपण यावरती टीप मारून घेणार आहोत. ओके, आता सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पण साईडने मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा मी दुसऱ्या पण साईडने कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घेत आहे. अशा पद्धतीने दोन्ही पण बाजूने व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता इथे मी बेल्टला अगोदर टाचणी लावून घेत आहे, जेणेकरून आपल्याला stitching करायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही पण टाचणी लावून घ्यायची आहे अगोदर, आणि मी दोन्ही पण बाजूच्या बेल्टला व्यवस्थित टाचणी लावून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा स्किप न करता, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तर बघा अशा पद्धतीने आपण stitching करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी एक एक टिप मारून घेतलेली आहे दोन्ही पण बाजूने. आता आपण यावरती पुन्हा अशी एक टॉप स्टिच लावून घेऊया. ओके, अशा पद्धतीने आपण यावरती बघा अशा पद्धतीने मी टॉप स्टिच लावून घेतलेली आहे दोन्ही पण बाजूने.
एक टीप मारून घेत आहोत आणखी.
ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. ओके, व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे दोन्ही पण पार्ट बरोबर आहेत की नाही अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. ओके, तर बघा तुम्ही. मग अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपला दोन्ही पण पार्ट मागे पुढे होणार नाही, त्यासाठी अगोदर इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे.
आता त्यानंतर आपण इथे 2 बाय 2चा बॉक्स तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर यानंतरची पुढची प्रोसेस सांगते.
म्हणजे आपण 2 बाय 2 इंचाची अशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपण दोन्ही पण साईडने अगोदर 2 बाय 2 इंचाची असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याची व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
घेतलेला आहे. ओके, आता यानंतर आपण ही bag सुईची करून बघूया. तर चला मी ही bag अगोदर सुईची करून घेते. तर बघा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की कळवा आणि bag पण कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. तर बघा ही अशा पद्धतीने आहे, ही बॉटम आहे. तर बघा अगोदर व्यवस्थित म्हणजे सरळ करून घ्यायचं आहे. बॉटमची साईड बघू शकता आणि पूर्ण bag पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तयार झालेली आहे. ओके, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही bag बनवून तयार झालेली आहे. पर्स म्हणा किंवा bag म्हणा, अतिशय सुंदर अशी दिसत आहे. मध्ये तुम्ही स्पेस पण बघू शकता किती मोठा स्पेस आहे. डब्बा, बाटली, टिफिन किंवा मग तुमचं मेकअपचं सामान वगैरे अगदी काहीही तुम्ही यामध्ये स्टोअर करू शकता. अशा पद्धतीने आपली ही bag बनवून तयार झालेली आहे. एकदम झटपट आणि फक्त एकच कट देऊन आपण ही bag तयार केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही bag
बनून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. आणि त्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. ओके.